जय शिवराय. मी Ganesh Warade, ग्रामपंचायत सदस्य सारोळा. मागील जून जुलै महिन्यामध्ये ह्याच लिहाखेडी ते सारोळा रस्त्यासाठी विद्यार्थी व बसमधील प्रवाशांसोबत इथं या गटांमध्ये बसून, या रस्त्याच्या गट्ट्यामध्ये बसून आंदोलन केले होते. या आंदोलनाचा उद्देश असा होता की सारोळा ते लिहाखेडी रस्ता जर मंजूर असेल तर हा लवकरात लवकर चालू करण्यात यावा. यासाठी आम्ही सगळे विद्यार्थी, गावकरी, लिहाखेडी लिहाखेडीचे गाव ग्रामस्थ सगळ्यांनी मिळून आम्ही ह्या रस्ता रोको केला होता. पण एक वर्ष आणखी दोन तीन महिन्याने एक वर्ष होईल, पावसाळा लागेल, तरी देखील या रस्त्याचं काम अद्याप चालू झालेलं नाहीये. याला कारण प्रशासकीय अधिकारी किंवा हे राजकीय दबाव हा असेल तर हा मोकळा मोकळा विषय साहेबांनी आम्हाला सांगावा. कारण माननीय अब्दुल सत्तार साहेबांनी आमच्या गावामध्ये जेव्हा लोकसभेचा विषय होता, तेव्हा लोकसभेच्या मतदानासाठी त्याच्या उमेदवाराच्या मतदान मागण्यासाठी ते सर्वात आले होते, तेव्हा साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की लोकसभेला लोकसभेला त्याच्या उमेदवाराला मतदान करा, त्याच्या माणसाला मतदान करा, विधानसभा लागण्याच्या अगोदर तुम्हाला हा रस्ता मंजूर करून काम कंप्लीट करून देतो. आज सध्या स्थिती लोकसभा संपली, विधानसभा लागली, साहेबांनी दिलेला शब्द पाळला नाही. त्या कारणामुळे गावामधून बऱ्यापैकी मतदान साहेबांना झालं नाही. माननीय अब्दुल सत्तार साहेबांना त्याच्या रेशोपेक्षा कमी मतदान झाल्यामुळे हा रस्ता अजून देखील रखाडलेला आहे. आम्हाला असं व्यक्तिगत वाटतं की साहेबांच्या साहेबांना आम्ही मतदान केले नाही म्हणून सारोळा व लिहाखेडी या रस्त्याकडे साहेब दुर्लक्ष करत आहे. साहेब आमसभेमध्ये स्वतःहून सांगतात की हा रस्ता मंजूर आहे, तरी देखील या रस्त्याचं काम चालू होत नाही.
रस्ता मंजूर केला चालू होईल.
जर रस्ता मंजूर आहे तर काम चालू करायला अडथळा काय? जर काम कॉन्ट्रॅक्टर घेत नसेल त्याला अडचण काय? हा विषय साहेबांना मला विचारायचा आहे. आणि प्रत्येक वेळा आंदोलन केले, प्रत्येक वेळा यासाठी मोर्चे काढले, तरी ह्या गोष्टीची दखल किंवा ह्या रस्त्या रस्त्यासाठी कोणीच लावत नाहीये. याला कारण काय? माननीय अब्दुल सत्तार साहेब हे पालकमंत्री असताना यांनी जिल्हा परिषदमध्ये प्रस्ताव सारोळा ते लेकडीच्या रस्त्याच्या मंजुरीचा प्रस्ताव टाकला होता का नव्हता याचाही आम्हाला आजपर्यंत काही पुरावा भेटला नाही. त्या त्यात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत जो रस्ता मंजुरीसाठी टाकलेला होता याविषयी आम्हाला आजपर्यंत गावकऱ्याला किंवा ग्रामपंचायतीला किंवा गावातील स्थानिक जनतेला काहीच माहीत नाहीये. माननीय साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही आमच्या सिल्लोड सोयगावचे भाग्यविधाता आहात. तुम्हाला सारोळा आणि लिहाखेडी या सर्व या रस्त्याकरता वारंवार विनंत्या करावा करावा लागत असेल तर आम्ही ना आम्ही आम्ही तुमच्यासाठी जे मतदान केले किंवा आमच्या गावाने जे मतदान केला त्याचा उपयोग काय? साहेब, आम्हाला तुम्हाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर हा सारोळा ते लिहाखेडी रस्ता कंप्लीट करावा. कारण अजून दोन महिन्यानंतर ती पावसाळा लागतो तेव्हा हा रस्ता येण्यासारखा राहत नाही. या रस्त्याने आमचा मुख्य प्रवाह प्रवास आहे. याच रस्त्याने विद्यार्थी, याच रस्त्याने रस्त्याने शेतकरी, याच रस्त्याने व्यापारी, सगळ्यांचं आवक जावक ह्याच रस्त्याने आहे. या रस्त्याने होणारा जो होणारा जो.